मुलं भाजी खात नाही तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर एक मोठा कांदा घ्यायचा, तो बारीक चिरायचा. मिरच्या पण जेवढे पाहिजे तेवढे, तिखट हवे असतील तर जास्त चिरायच्या, कमी तिखट हवे असतील तर कमी चिरायच्या मिरच्या. तर चिरलेला कांदा आता बाउलमध्ये घालायचा. सगळा कांदा बाउलमध्ये घातला की नंतर मग त्याच्यामध्ये चि बारीक चिरलेल्या मिरच्या पण घालायच्या. मिरच्या घातल्या की नंतर थोडीशी पाव चमचा आपण त्याच्यामध्ये आता हळद घालायची. हळद घातली की नंतर थोडंसं आपलं चवीनुसार मीठ घालायचं. आता मी इथे पाव चमचाच मीठ घातलेला आहे एक कांद्याला. आता हे बे बेसन घेतलेलं आहे. बेसन अर्धी वाटी घ्यायचं, ते मिक्स करायचं. त्याच्यामध्ये थोडं थोडं आपण पाणी आता घालायचं आणि व्यवस्थित हे मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं. जास्त पाणी घालायचं नाही, पातळ झालं तर व्यवस्थित तव्याला पोळी चिकटली जाईल, म्हणून जरा जाडसरच पीठ ठेवायचं. आता हे मिश्रण आता व्यवस्थित आता मिक्स करायचं. हे मिक्स केलेलं आहे. आता गॅस पेटवायचा, गॅसवरती तवा ठेवायचा. तव्यामध्ये तेल घालायचं. हे बघा, थोडंसं तेल घालायचं, जास्त घालायचं नाही. तेल घातलं, तेल गरम झालं की नाही ते बघायचं. थोडंसं एक थेंब पहिल्यांदा बेसनचा एक थेंब घालायचा आणि बघायचं तेल गरम झालं की नंतर आपण हे बेसनचं हे आणि कांद्याचं हे मिश्रण घालायचं. थोडंसं घालायचं, जास्त मोठं घालायचं नाही, परतायला जरा कठीण होईल, म्हणून अर्धं हे मिश्रण पहिल्यांदा घालून घ्यायचं. व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं. पाच मिनटं हा बेसनचा पोळा पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची एका साईडला आणि पाच मिनटं झाली की नंतर पलटून घ्यायची. हे बघा, आता पा झालेलं आहे, एका साईडला भाजलेली आहे आपली पोळी. तर आपण आता पलटून घेऊया. हे बघा, पाच मिनटं झालेली आहे. मी आता पलटते. खूप छान लागते ही बेसनची पोळी. तुम्ही पण अशी करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. बघा, खूप छान लागते, मुलं आवडीने खातील. बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.